शिवाजी महाराजांचा, पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुले.
छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
तुम्ही माय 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 जनतेला, कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या जनतेला मी खूप खूप धन्यवाद देतो. आज एवढ्या तागात हजारोंच्या तागात मला आशीर्वाद देण्यासाठी आले आणि आज रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं तेरावे वंशज आज माझ्यासारख्या छोट्याशा झोपडपट्टीचा एक बौद्ध समाजा कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्यासाठी प्रचार सभेसाठी आले आणि भरपूर असा वेळ देऊन शुभ आशीर्वाद दिला. तर या मायबाप जनतेच्या आणि राजेंच्या आशीर्वादाने शंभर टक्के पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचा महाराष्ट्रातला स्वराज्य पक्षाचा पहिला आमदार म्हणून मी सकाळी बाराच्या डिक्लेअर होणार.
यशवंत भाई आगे बढ़ो, यशवंत भाई आगे बढ़ो.
आज तुम्ही पाहिलं असेल जाहीरनाम्यामध्ये सर्वात प्रथम राजेंनी काय सांगितलं तर इंदू मिलचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं स्मारक व्हावं इंदू मिलच्या जागेमध्ये. आजपर्यंत ही सरकार मतांच्या जोगव्यासाठी खोट्या बौद्ध समाजाचं मत घेण्यासाठी ते फक्त खोटे आश्वासन देतात, पण महाराजांनी डायरेक्ट डायरेक्ट डिक्लेअर केलं की ते आम्ही आम्हाला सत्तेत आणल्या आणल्या करणार. दुसरा प्रश्न, छत्रपती शाहू शिवाजी महाराजांचं तिथं अरबी समुद्रामध्ये मोठं स्मारक करू, हे त्यांनी फक्त घोषणावर घोषणा देत गेले, आजपर्यंत तेही नाही झालं. महाराजांनी सर्व सांगितलं, लोकांना इलेक्ट्रिसिटी मुफ्त, लोकांना शिक्षण मुफ्त, लोकांसाठी झोपडपट्ट्यांमध्ये झोपडपट्ट्यांना राहत्या घरी ज्या आहे त्या एरियामध्ये आहे त्या जागेवरती पुनर्वसन करण्यासाठी, अजून अपंगांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी या जाहीरनाम्यामध्ये जे काही चाळीस बेचाळीस जे काही हे आहेत जाहीरनामा, ते पूर्णच्या पूर्ण आमच्या राजेंनी, संभाजी महाराजांनी सर्व जनतेसमोर, सर्व महाराष्ट्राच्या समोर डिक्लेअर केलेले आहेत. मी सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम बोलतो. परत एकदा जय भीम म्हणण्याचं कारण सांगतो. मी पद्मश्री नामदेव ढसाळांचा सच्चा कार्यकर्ता आहे, माझ्या रक्तात गद्दारी नाही. मग जर मला जर बीजेपीला बीजेपीसाठी जर मला थांबायचं होतं तर माझा काय सुनील भाऊ का मित्र नाही, माझा काय मोहोळ एवढा मोठा केंद्रीय मंत्री माझा मित्र नाही का? मी त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी मी जर एवढं केलं तर मी आताही त्यांच्यासोबत थांबलो असतो ना. अरे एवढा मोठा राजाने विश्वास दिला तर राजाशी गद्दारी करणार का मी? बाबासाहेबांचा मी अनुयायी आहे, मी शाहू महाराजांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेराव्या वंशजाचा मला दिलेला हा आशीर्वादाला मी गद्दारी करणार का? आणि मी जर गद्दारी करणार असतो तर माई माऊलीला मी मत मागितलं असतं का? आज एवढी चाल हजारोंच्या संख्येने माझी जनता माझी माय आशीर्वादासाठी आले असते का? एवढाच विचार करावा. मी फक्त सच्चा छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि मला या मायबाप या इलेक्शनच्या मतं देऊन मला बहुसंख्येने निवडून देतील तेव्हा यांचे यांचं जीभ बंद होईल. मी नवीन नौका नौका एक कार्यकर्ता असल्या कारणानं मी सर्वांसमोर पोहोचू शकणार नाही. तर मी आज ज्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचतोय, ज्या ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, ज्या माझ्या ह्या न्यूजवाल्या माझ्या मित्रांच्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचतोय, हेच माझा प्रचार समजा, हाच मी तुमच्याकडे येऊन घेतलेला आशीर्वाद समजा. याच माझ्या जोग्यावरती मला बहुसंख्येने माझं क्रमांक आहे अनुक्रमांक सात आणि माझं निशाणी आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या पेनाची नीप, सात किरणांसह पेनाची नीप हे माझं चिन्ह आहे आणि ह्या चिन्हाच्या शेजारील बटन दाबून मला बहुसंख्य मताने निवडून द्यावं, हीच मला या सर्व जनतेला, या कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या माझ्या माय जनतेला विनंती आहे.
जयशंकर आगे बढ़ो, जयशंकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे.